बातमी येते ती संजय राऊतांसंदर्भातली. संजय राऊतांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. संजय राऊतांनी माझा आणि कुटुंबियांचा छळ केला असून माझ्यावर गुप्तहेर ठेवून पाळत ठेवल्याचा गंभीर आरोप स्वप्ना पाटकर यांनी केलाय. गुप्तहेर व्यंकटेश अप्परला वाकोला पोलिसांच्या हवालीही केलं होतं, मात्र तो फरार झालाय. मला दुबई आणि पाकिस्तानातून धमकीचे फोन येत असून घरावर बाटल्या फेकल्याचा आरोप पाटकरांनी केलाय. याबाबत स्वप्ना पाटकर यांनी नीलम गोऱ्हेंची भेट घेऊन त्यांना तक्रारीचं निवेदन दिलंय आणि यासोबतच अमित शहा, राज्यपाल आणि शिंदे त्याचप्रमाणे फडणवीसांकडेही तक्रार केल्याचं कळतंय. याबाबत राऊतांवर कायदेशीर कारवाई करून न्याय द्यावा अशी मागणी स्वप्ना पाटकरांनी केली आहे.
नाही, आता काय माहिती आहे का, कारवाई करून दाखवतो आम्ही ना, म्हणून मी पडले शेवटी त्याच्यामध्ये. असं नम्रतेने मला सांगायला पाहिजे.
मग तो म्हणजे आता कारवाई होणार.
नाही होणार म्हणजे आमची अपेक्षा आहे, मी काय सरकारच्या वतीने बोलत नाहीये, त्यामुळे असं गडबड करू नका तुम्ही. ते त्याच्यावरती C M D C M जे आहेत संबंधित निर्णय घेणारे व्यक्ती, त्यांनी त्याचा गांभीर्याने विचार करतील ते याच्या संदर्भात जे आहे.